म्हणून लग्नासाठी मुलगी मिळत नाही. शेतकरी पुत्रांची विधान भवनावर धडक. बघूया नक्की काय झाले. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. नागपूरचं हिवाळी अधिवेशन म्हटलं की सर्वात प्रथम डोळ्यापुढे येतात ती या निमित्तानं निघणारे मोर्चे. बेरोजगारांना नोकरी हवी असते, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम व्हायचं असतं व सेवेत असणाऱ्यांना पगारवाढ हवी असते, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाला योग्य भाव हवा असतो. अशा कितीतरी विविध मागण्यांसाठी रोज अनेक मोर्चे विधानभवनावर धडकत असतात. शुक्रवारी शेतकरी पुत्रांनी काढलेल्या मोर्चाची मागणी मात्र आगळी वेगळी होती. शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही म्हणून शेतकरी पुत्रांना लग्नासाठी मुली मिळत नाही, त्यामुळं शेतीमालाला योग्य भाव द्या या मागणीसाठी विदर्भातील शेतकऱ्यांचे लग्नाळू तरुण शुक्रवारी विधानभवनावर धडकले. त्यांच्या हाती असलेले फलक अगदी लक्षवेधी होते. माझ्या शेताला भाव मिळत नाही म्हणून मला लग्नासाठी मुलगी मिळत नाही, मला शेतीसाठी पंपासाठी वीज मिळत नाही, अवकाळी पावसाची नुकसान भरपाई मिळत नाही, तरीही ताट मानेनं आहोत, पण माझ्या शेतमालाला भाव मिळत नाही, पैशाअभावी जगता येत नाही, लग्नाशिवाय मरता येत नाही, काय करू, एक लग्नाळू शेतकरी. असे फलक तरुणांच्या हाती होते. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळाल्यास त्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल व तरुण मुलांना लग्नासाठी मुलगी देण्यास वधू पिता तयार होईल हे सांगण्याचा प्रयत्न या मोर्चाद्वारे करण्यात आला. नागपूरच्या रस्त्यावरून हा मोर्चा जात असताना त्यांच्या हातातील फलकांकडे नागपूरकर अगदी कुतूहलानं बघत होते. हे सर्व तरुण सर्वाधिक शेतकरी आत्महत्या असलेल्या विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील आहेत. त्यांची पार्श्वभूमी ही शेतकरी आंदोलनाची आहे. ते स्वयंस्फूर्तीनं शेतकऱ्यांचे प्रश्न आगळ्या वेगळ्या पद्धतीनं मांडण्यासाठी नागपूरमध्ये आले आणि या निमित्तानं शेतकरी पुत्रांची ही सामाजिक समस्या अगदी ऐरणीवर आली.